आज आपण सुप्रभात मित्रमंडळाचे ज्येष्ठ सदस्य, ज्येष्ठ धन्वंतरी वैद्यकीय संस्थेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय प्रभाकरराव सीतानगरे साहेब यांच्या शोकसभेसाठी जमलो आहोत. दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी मला आपल्या सुप्रभातचे कार्याध्यक्ष अशोक शेठ कोत्तावार यांचा फोन आला. मी बाहेरगावी होतो आणि आपले सीतानगरे साहेब गेले. क्षणभर मला काहीच समजलं नाही आणि त्यानंतर त्यांच्याशी मी फोनवरती बोललो. मित्रांनो, सीतानगरे साहेब हे अत्यंत लहानातले लहान, मोठ्यातले मोठे, लेकरातलं एक लेकरू अशा पद्धतीचं त्यांचं वागणं होतं. सर्वांशी मिळून मिसळून ते राहायचे. सुप्रभातमध्ये ते जेव्हा नसायचे तेव्हा सगळ्यांना हुरहुर लागायची की साहेब की का आले नाहीत. आल्याबरोबर त्यांचा चुटुकला, त्यांचं एक वैचारिक एक वागणं एक वेगळंच होतं. अत्यंत अभ्यासू, प्रत्येक दैनिक ते वाचायचे. कुठलंच मार्केटमध्ये चांगलं पुस्तक आलं की पुंडे साहेबाच्या सल्ल्याने ते पुस्तक त्यांनी घ्यायचे आणि ते पुस्तक वाचायचे. की त्यांना आम्ही सगळेजण त्रिमूर्ती या नावानं ओळखायचो. त्याचं कारण असं की सीतानगरे साहेब हे डॉक्टर MJ Ingole साहेब, डॉक्टर RJ स्वामी साहेब यांना सोडून ते बिलकुल राहायचे नाहीत. कुठला कार्यक्रम जरी असला तरी ते तिघेजण मिळूनच कार्यक्रमाला जायचे आणि कार्यक्रमाला ह्या तिघापैकी जरी एकजण गेलं तरी त्या दोघांच्याही सीट्स पकडून ठेवायच्या. म्हणजे त्यांना आल्याबरोबर जरी त्यांच्या बाजूला कोणी बसलेलं असलं तरी की त्यांना हे त्यांची जागा रिझर्व आहे असं त्यांना वाटायचं. तर मित्रांनो, त्यांच्या शोकसभेसाठी आपण जमलो हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे, कारण वयाच्या 79व्या वर्षी त्यांनी आपल्यातून निघून गेले आणि कुठलाही काही कल्पना नाही. म्हणतात ना की ना चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कोणसा देश, तुम चले गए, तुम चले गए. साहेब, तुम्ही शरीराने गेलात, परंतु मनाने आमच्यासोबतच तुम्ही नक्कीच आहात, यामध्ये कुठलंच दुमत नाही. की खरंच परवालाच आपले ज्येष्ठ धन्वंतरी नाना डॉक्टर यशन कोडगिरे साहेब गेले आणि लागलीच हे दुसरे आपले सुप्रभातचे सदस्य गेले. स्वर्गीय अनिल कोत्तावार यांच्या माध्यमातून आणि डॉक्टर दिलीपराव पुंडे साहेब यांच्या पुढाकारातून हा सुप्रभात जन्माला आला आणि आमची एक एक पोकळी अशी निर्माण होऊ लागली की पोकळी न भरून निघणारी ही पोकळी आहे. यासाठी आपण.